नमस्कार मित्रांनो, आज आलोय चिकन पार्टी करायला. हे बघ फॅमिली पोरीन त्यानं सगळ्या शेतावर आलोय. हे बघ ही आपली झोपडी, फोटो नाही टाकेल, फोटो टाकेल तुम्हाला. आणि इकडे आपण हरभरा आणि त्यानं करेल आहे ते पण दाखवतो. आणि मस्त तुम्हाला शेतावर झोपडीत आपला रेसिपी दाखवणार आहे आपली घरगुती मस्तपैकी. हे तयारीत आलोय बायकून त्यांना आम्ही. तर व्हिडिओ पाहत राहा. मस्त चिकन पार्टी आज फॅमिली फक्त एकदम मस्त एन्जॉय. आणि शेतात लय गोड लागत जेवण, त्याच्यामुळे शेतातच आलोय आज सुट्टी आहे तर. तर बघू आता मस्त बनवून घेऊ. आणि तिकडं पाहिजे तर तिकडं झाडाखाली जाऊ जेवायला. तिकडे जायचं ना झाडाखाली, हां पाहू जमलं तिकडे जाऊ मस्त झाडाखाली शेतातलं जेवण. पा हे शेतावर हरभरा आहे पा, अजून भाजी आलाय. हे हरभरा भाजी यायला भाजी कुठशील. हे बाय इकडं आपली झोपडी, हा बुटी येईल त्याच्यामुळे भाजी नाही खोडायची. आणि इकडं आपल्याला स्वयंपाक बनवायचं आहे. हे बाई इकडे फाटे आहे थोड्या आणल्या बाकी. हे आमची मावडी पडली, ही शाळेत नाही जात बघ. हे डोक्या काय रे खायचंय तुला चिकन? हा हे बघ, चला पटापट बनवा मग परी.
बारा वाजता तो
इकडे घेऊन राहिले तांबाटा आणि कांदा कापून चूल पेटा ना चांगले.
वाघ आली. नाही होय?
बघू आता तयारी करून घेऊ राहिलो. धरून रे हा. हे बघ आज परीचे हातात दिलाय मोबाईल, परी व्हिडिओग्राफर आहे आज. परी काय काय टाकलं ते सांगायचं हा?
हा.
अय वाटतं लाकडं घे इकडं, लाकडं घे ना.
लाकडा देतो का मी?
आहे. दाब ना बाबा, काय सांगू? दाबले ना. तेल आहे बघा. मस्त स्वादिष्ट आहे. तालू राहिली. टोमॅटो पण टाकले, कांदा टाकले, सगळं टाकले.
तर डुग्या पाय कसं उलटलाय तिकडं.
कोथिंबीर टाकली, कढीपत्ता टाकलं दोन. आम्ही बनवले मग आम्ही बनवलं.
मम्मी धर.
पप्पा ये केला.
हा
नको ना मायरा.
टाकू ना, टाकी तुझ्या टाकू का? टाकू टाक.
काय काय टाकू राहिलं सांग मग मी सांगेल तू सांग.
मम्मी तू सांगा. मी सांगू तुला? नको तू सांगू.
का तुमच्या तिकडे डुगू जा तिकडे तुम्ही.
जाडू का मला पप्पा सांगले. या, आता मी मस्त इकडे झोपून जातो आता.
मम्मा सांगा रे मसाला
चालेल चालते.
टाक. मम्मी बोल ना. हळद टाकलेली आहे. हळद टाकली. मिरची
बॉटल आण आणि त्याचं बुचकन करून आण. बॉटल आण ती बॉटल दे बॉटल.
मिरची टाकली. आता मम्मी काय सांगू?
अजून एक बॉटल आण, त्याचं बुचकन करून आण.
मसाला टाकला.
तरी कडू राहिले का?
हा
काय काय टाकलं सांगत जाय ना, आवाज नाही येत तुझा.
हा मसाला टाकला. मसाला
अजून एक आण. दगडा आणि दगडा दगडा आणि कुठून तरी मोठ्या नका आणू, छोट्या आण. अजून एक आण.
ए, तारीख बिरीख काढले का? तिथे फोन बिन सांग, काय सांगायचं काय
आता हलू राहिली. आता हलवून घ्या.
दगडा आण छोटी छोटी, तीन दगडा आण छोटी छोटी.
मागण्याची तर तारीख काढायची मग.
जवळ जा ना.
हा, फोन करून पाहिजे त्यांना.
आणले का? पागली एवढीशी नाही, थोडी छोटी घे.
काय काय झाला ग? वाव, मस्त आहे रे. हा मसाला शिजू राहिलाय. तू सांगत नाही का पण?
सांगा तू.
सांगायचं हा, जोरात सांगायचं. हा,
अहो वाटा सारखा लावून जातो.
कालून लाव ना काहीतरी.
मसाला, चिकन मसाला. आता मग कोणता मसाला?
नव्हता.
हा, राहू दे. ए,
कांदा
आ
पुढं झालं, हल, हल.
एव्हरेस्ट. आता मम्मी कोणचा
घ्या लवकर, दगड आणायची नाही तर लय हानी.
कोणता मसाला?
बस, अजून का?
घ्या लवकर, तीन म्हणायची एक, दोन, तीन.
बस, थांब ना, हे मुलं सोड. हम्म, बस. आण बाळा आता कुडावले वाट दूर लाव नाही लावले.
नाही. कांदा मसाला
कांदा मसाला टाकला.
कांदा लसूण.
कांदा लसूण हम्म.
टाकला.
दे.
चिकट करू का बरे?
नको, थोडा माव नाही खाणार तेवढं तिखट.
धुवून खाते ती.
करची कर मम्मी.
मी बसलो आता चुली. अरे चटकलो पहिल्यांदा
आवडे दगडात.
फाटत त्याच्याला. मस्त वाव ग्रेव्ही झाली मस्त. खरं मस्त ग्रेव्ही झाली ना.
वाटा बघ जा.
मस्त मस्त चिकन बनवून राहिलंय.
पाणी
ए बाप्पा, ती पिशवी दे ना.
कोणती हे केवीची कुठली
नाही ती.
ना जाऊ येणार.
ही नाही ते जेवून आले ना.
ए बुग्या, राहू दे. ए रे पीच. ए मामी, माझी सब्जी पाल्यावर बसली का?
चिकन धुवून घे ना त्याच्यात.
मी सब्जी आणली.
बाबा तुला घाम सुटले, इकडे बघ माझा वर माझे.
हा
तुम्ही जा तिकडे खेळायचे का बनवू.
नको.
नको, आम्ही इकडे खेळतो.
फाटे झाले का ना अजून?
अरे
हे मसाला जळायचा.
नाही जा
हा जाय ना.
मसाला शिजू राहिलाय, बंद करता.
या वाल्याचीच घालू का
मसाला मस्त शिजून झालाय.
आता चिकन टाकू राहिलं.
तरी आली.
चिकन दाखव.
हे बघ तरी आले मस्त. हे बघ चिकन. हा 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 नाही काय होत.
आता नाही सांग.
हे बघ चिकन टाकू राहिले मग. आ कसं वाटत रे, एक नंबर. मस्त मस्त चिकन आहे. कोण कोण खाणार आहे रे?
मी
हा वा, आता वास का सुटलाय मस्त ना.
मस्त हवा.
हा हे बघ, हा हा एक नंबर झाला बघ. ग्रेव्ही कशी झाली
या ना कोणतरी माझ्या बरोबर खेळायलो.
हा
या ते घ्याला.
दाखवतो आता, बंद कर. मस्त ग्रेव्ही. आता थोडस पाणी टाकून घ्यायचंय फक्त.
नाही अजून अजून वाफवायचा वाफवायचा आहे, वाफावा शिजत थोडासा रस.
बनवायचंय का? वाफावर शिजवायचंय. हा वाफावर शिजवून घेऊ राहिले बस थोडासा. आणि थोडासा फक्त रस्सा टाकायचा.
मला सांग ते असते ना
मीठ टाकलंय ना? मीठ टाकू राहिले. हम्म
मम्मी दे ना.
मीठ टाकून घेतले, हलवून घेतो.
दे ना.
मसाला टाकू राहिलो एव्हरेस्ट वरून.
थोडासा दे ना मम्मी.
एवढं तिकडे
हाय एव्हरेस्ट मसाला खाते एवढे. बस बस बस, जास्त नको.
द्या ना थोडा.
वरून टाकला एव्हरेस्ट मसाला.
माशी धुवायलो. द्या ना.
बापरे, नुसती ग्रेव्ही झाली, एकच
जा का
ओय मम्मी,
नंबर झाला.
हा ही पोरगी वरेश
थोडासा.
हा हे बघ कसं एव्हरेस्ट मसाला नको
मसाला माग जाय
मला खेळायलो थोडा.
बाळा. थांब आता झाकण ठेवून देऊ.
डोळा लाल
हा हे टाकलाय का?
तू का नाही नको.
बरं जाता तव्यावर
हे झाकण ठेवून घेतो. उपून घेतलाय, पाणी टाकू राहिले. टाक पाणी, थोडासा पाणी टाकायचं.
बस.
एकच ग्लास पाणी टाकलाय. आता एकदम ग्रेव्ही एकदम भारी होईल.
मला नव्हतं पाणी टाकायला पण तुमच्यामुळे मी टाकलं
बिना पाण्याचं शिजवायचं होता का?
नाही का बिना पाण्यानं माहिती सुका सुका लय भारी लागत.
हम्म.
आणि तुमचे
हम्म, चालेल, थोडासा पाणी दे झाकण चांगलं ठेवून. शिजल आता मस्त मस्त शिजलाय. कोथिंबीर टाकून घेऊ राहिले. हा हा वास भारी येतोय. आता लगेच उकळून घ्यायला उतरून घ्यायचं मस्तपैकी. थोडा झाकण ठेवते नको. आता घ्यायचा उकळून, एक उकळा आला का उतरून लगेच जेवायची तयारी. भूक लागले का? <laughs> जेवायला बसले पंगत मावा. हॅलो डुग्या, डुग्या बाय कर. हे पाय जेवायला बसले. हा हे पाय इथं बनवलं आपण चिकन, इथं भात आणलाय इंद्रायणी तांदळाची भाकर. बसतो आता जेवाय तिकडं.
त्या त्या त्या
एकदम भारी मस्त भुका लागल्या आता दुपारी. हा बसलो जेवायला. हे मस्त आपलं चिकन, हे तांदळाची भाकर.
हा बरं कसा पण
कसं आहे रे डुग्या, कसं झालंय? खाय पटकन.
वाव.
कसं वाव बायको सांगते परी कसं आहे का? आणि चला आता मी पण टेस्ट करून बघतो कसं आहे. मस्त मजा आली.
माव बघ रे, डूब कसा आहे?
हा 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 हम्म मस्त आहे.
हा ना.
माल द्यायला ना खा बरं, याच्याकडून द्यायला खा.
माऊल काय ना काय काय द्यायला.
तुझं कसं आहे? मस्त झालं का? हम्म, खा पोट भर. अबे चालतं तिथं एक झोपडी आपली इथं बनवला. एक नंबर टेस्ट झालं. भूक लागले शेताहून जेवण गोड लागत आहे ना रे. मस्त ना. चला आता घेतो जेवण.
लय भारी घरी ना असं वाट.
वे- घरी होतच नाही असं.
हा ना.
हम्म मित्रांनो कसा व्हिडिओ झाला कमेंट करा. या कधी असे मोकळे वातावरणात जेवण करायला.